नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग दोन पाठ क्रमांक पंधरा एक अपूर्व सोहळा या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवरायांनी राजधानीसाठी डॅश निवड केली. दिलेले पर्याय आहेत सिंहगडाची, रायगडाची, पन्हाळगडाची. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. आ. शिवरायांचा राज्याभिषेक सन डॅशमध्ये झाला. दिलेले पर्याय आहेत सोळाशे चौऱ्याहत्तर, सोळाशे पंच्याहत्तर, सोळाशे सत्तेचाळीस. शिवरायांचा राज्याभिषेक सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? उत्तर, सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे पाणी भरलेले होते. आ. शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? उत्तर, शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक हा शक सुरू केला. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? उत्तर, मराठ्यांच्या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी व सर्व धर्मांना सारखे वागविणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा निर्माण झाला होता हे जगास कळावे, तसेच स्वराज्य भक्कम करण्यासाठी शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. आ. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? उत्तर, रायगड हा किल्ला मजबूत होता, जिंकायला अवघड होता. रायगडावरून स्वराज्याची देखरेख करणे सोपे होते व शत्रूवर नजर ठेवायला सोयीचे होते, म्हणून शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली.
ए. मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू का वाहू लागले? उत्तर, शिवरायांवर सात नद्यांच्या पाण्याचा जलाभिषेक झाल्यावर ते उठले आणि जिजामातेच्या पाया पडले. मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले. त्यांनी केलेल्या तीस वर्षाच्या कष्टांचे झीज झाले. शिवबाच्या जन्माआधीपासून त्या माऊलीने मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते. म्हणून मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.